सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashikच्या ऐतिहासिक काळाराम मंदिरावर आधारित असलेल्या श्री काळाराम महात्म्य या पुस्तकाचे प्रकाशन राम जन्मोत्सवाच्या निमित्ताने करण्यात आलंय. काळाराम मंदिराचा इतिहास, मंदिरातील मूर्तींचे वैशिष्ट्य, मंदिरातील प्रथा परंपरा, सण उत्सव तसेच पुजारी घराण्याचा रामसेवेचा इतिहास या पुस्तकात नमूद करण्यात आलाय. श्री काळाराम मंदिराच्या सेवेतील गत 3 पिढ्यांनी हयातभरात खस्ता खाऊन भारतभरातून या मंदिराबाबत पुराव्यांवर आधारित तथ्य संकलित केली होती. या तथ्यांवर आधारित श्री काळाराम मंदिराच्या 8व्या शतकापासून अप्रकाशित इतिहासाचा दस्तावेज हा काळाराम महात्म्य या नावाने पुस्तक रूपाने पूर्णत्वाला गेलाय. या धार्मिक आणि सांस्कृतिक मूल्य असणाऱ्या मौल्यवान दस्तावेजाचे काल रामनवमीच्या निमित्ताने रामार्पण करण्यात आलंय. श्री काळाराम मंदिराच्या ऐतिहासिक स्मृती केवळ पेशवे काळापर्यंत जाऊन थबकतात. सरदार ओढेकरांच्या अगोदरच्या मंदिर इतिहासाबाबत मधल्या अनेक पिढ्या अनभिज्ञ आहेत. या मंदिराच्या सेवेत पुजारी पूजाधिकारी घराण्याचे 27 पेक्षा अधिक पिढ्यांपासून योगदान आहे. यातील 3 पिढ्यांनी संकलित केलेली मंदिराविषयीची दुर्मिळ माहिती या निमित्ताने प्रवाहित होते.
रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यसलील काळाराम मंदिराच्या वंशपरंपरागत पुजारी घराण्याचे हे 27वी पिढी आहे. आमचे आजोबा मधुकर पुजारी, माझे मोठे काका श्रीराम पुजारी यांनी जे स्वप्न पाहिलं होतं काळाराम मंदिराची पुस्तिका या ठिकाणी प्रकाशित व्हावी, मंदिराचे विविध उपक्रम, मंदिराची संपूर्ण सांगोपांग माहिती, या शिल्पशास्त्राचा हेमाडपंथी मंदिराचा इतिहास, विविध असलेल्या उत्सव, सण, परंपरा याचं आचरण आमच्या घराकडनं कसं 28 पिढ्या होत आलं याचा सांगोपांग जो एक आढावा आहे. माझे बंधू चंदन पुजारी, राघवेंद्र पुजारी, माझी भगिनी गौरी पुजारी यांनी या संपूर्ण पुस्तकामध्ये अत्यंत सुंदररित्या ही सगळी मांडणी सोप्या सामान्य भाषेमध्ये मराठीत केली आहे. आणि आमच्या पुजारी परिवाराचा असा प्रयत्न राहील की साधारणतः करन्सी नोटवरती जेवढ्या 14 भाषा आहेत त्या 14 भाषांमध्ये याचं प्रकाशन व्हावं आणि भारतातल्या येणाऱ्या सर्व भाविकांना याचा लाभ मिळावा, मंदिराची माहिती मिळावी आणि प्रभू रामचंद्रांचं जे आज आपण रामजन्मभूमीच्या संदर्भात पंतप्रधान या ठिकाणी येऊन गेले त्याचा देखील आम्ही या ठिकाणी सर्व आढावा घेतला आहे. आणि या प्रकाशनाच्या निमित्ताने मी सर्व पुजारी परिवारामध्ये विशेषतः चंदन आणि राघवेंद्र पुजारी या दोघांना शुभेच्छा देतो आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्व भाषांमध्ये आम्ही याचं प्रकाशन करणार आहोत.
पंचवटीतलं हे जे प्रसिद्ध काळाराम मंदिर आहे ह्याच्या माहितीचं सामान्य लोकांना महत्त्व कळावं आणि किती प्राचीन हे मंदिर आहे याचं या लोकांना सगळ्यांना कल्पना यावी या हेतूने माझे वडील कैलासवासी श्रीराम पुजारी यांनी अनेक वर्ष मेहनत करून माहिती संकलित केली आणि आमचे काका मधुकर पुजारी यांनी ऐतिहासिक कागदपत्र सगळी जतन करून ठेवलेली होती. त्यांच्या त्या माहितीच्या आणि संकलित केलेल्या माहितीच्या आधारे या पुस्तकाचं काम आमचे बंधू चंदन पूजाधिकारी आणि त्यांची पत्नी भक्ती यांनी अतिशय मेहनत घेऊन पूर्ण केलं. अजूनही या पुस्तकाचं काम तसं अपूर्ण आहे, कारण मूर्तींच्या प्राचीनत्वाचा शोध अजूनही लागलेला नाही. हळूहळू जी काही माहिती समोर येईल त्याप्रमाणे यामध्ये भर पडत जाईल आणि पुजारी परिवाराच्या दृष्टीने एक उत्तम असं मार्गदर्शक म्हणून हे पुस्तक आहे. सामान्य लोकांसाठीही उत्तम माहिती आहे. तर अशा प्रकारे आमचं हे स्वप्न पूर्ण झालेलं आहे.
काल रामनवमीचे औचित्य साधून राम मंदिरावर आधारित हे पुस्तक प्रकाशित करण्यात आल्यामुळे भाविकांना या पुस्तकाची उत्सुकता लागली आहे. पत्रकार चंदन पूजाधिकारी यांनी या पुस्तकाचं संकलन आणि संयोजन केलंय. Bureau report, Jagar Jansthan, Nashik.